स्वच्छ सर्वेक्षण 2019चे पश्चिम भारताचे दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक लोणावळा शहरास मिळाले आणि दिल्ली येथे ते केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, मुख्याधिकारी सचिन पवार, आरोग्य समिती सभापती संध्या खंडेलवाल, माजी सभापती पूजा गायकवाड, ब्रिंदा गणात्रा यांनी हा सन्मान स्वीकारला. यावेळी आमदार संजय उर्फ बाळा भेगडे, मावळ प्रबोधिनीचे अध्यक्ष रवींद्र भेगडे, नगरसेवक राजू बच्चे, बाळासाहेब जाधव, माजी उपनगराध्यक्ष प्रमोद गायकवाड, देहूरोडचे नगरसेवक रघुवीर शेलार, वीज वितरण समिती सदस्य सुनील तावरे आदी जण उपस्थित होते. याचा विजय उत्सव लोणावळा शहरात साजरा करण्यात आला. लोणावळा येथील गवळीवाडा राम मंदिरापासून विजयी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये लोणावळा नगर परिषदेचे सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याचा समारोप लोणावळा नगर परिषदेच्या कार्यालयाच्या प्रांगणात करण्यात आला. स्वच्छ सर्वेक्षणात मदत करणाऱ्या संस्थांचा सन्मान यावेळी करण्यात आला. संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्ट, लोणावळा शहर पत्रकार संघ, लोणावळा शहर आर्टिस्ट ग्रुप, नाना धर्माधिकारी संस्थेचे सदस्य आणि इतर व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. पुरस्काराबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना सुरेखा जाधव म्हणाल्या,
जे लोणावळेकर आहे, तुम्ही सगळ्यांनी नगरपालिकेला जी साथ दिली कचरा कुंडी मुक्त करण्यासाठी आणि खरोखर आपण 3 ते 4 महिन्यामध्ये कचरा कुंडी मुक्त आपलं शहर केलं आणि हा जो दुसरा क्रमांक आला आणि स्टार रेटिंग मध्ये आपल्याला 3 स्टार मिळाला, हे 2 पुरस्कार ते फक्त आमचे कोणाचे नाही तर संपूर्ण लोणावळेकरांचे, त्यात तुमच्या सगळ्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. तुम्ही जर केलं नसतं तर आपली उंची इथपर्यंत गाठली गेली नसती. परंतु मला खात्री आहे नरेंद्रजी मोदी देशाचे प्रधानमंत्री, त्यांनी पहिलं पाऊल उचललं स्वच्छतेचं आणि देश आपला स्वच्छतेकडे वळला.
लोणावळा शहराला स्वच्छ सर्वेक्षण 2019 चे बक्षीस मिळाल्याबद्दल आमदार संजय उर्फ बाळा भेगडे म्हणाले,
लोणावळा शहरातील नागरिकांच्या विश्वासावर आपण काय करू शकतो हा क्रमांक केवळ आणि केवळ लोणावळा नगरपालिकेच्या 450 कामगारांच्या साठी हा नगरपालिकेच्या वतीने आम्ही समर्पित करतो आणि लोणावळ्याच्या जनतेच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न करत असताना हा सोहळा या ठिकाणी होत आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी लोणावळा रेल्वे स्टेशन एक आधुनिक रेल्वे स्टेशन या ठिकाणी केलं. हे करत असताना त्या ठिकाणी 125 फोर व्हीलर गाड्या व जवळजवळ 60 ते 70 टू व्हीलर गाड्या लागतील, 700 टू व्हीलर गाड्या लागतील, एवढी व्यवस्था या ठिकाणी आपल्या रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये झालेली आहे.
विजयोत्सव रॅलीची मावळ वार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली ही काही क्षणचित्रे.
स्वच्छता का नारा हम लगाएंगे, आओ मिलजुल कर इसे निभाएंगे। अब ठान लिया है मन में हमने निश्चय से, इस सपने को हकीकत हम बनाएंगे। हर एक कदम बढ़ाए स्वच्छता की ओर, हर एक चमन खिलाए स्वच्छता हर ओर। हर एक कदम बढ़ाए, हर एक चमन खिलाए, लोनावला शहर करेगा ये जलवा, ये जलवा। पर्यटकों का स्वागत है खुशियों की बौछारों से, पर्यटकों का स्वागत है खुशियों की बौछारों से। यहाँ स्वच्छता का है प्रयोजन खूब तरकीबों से, यहाँ स्वच्छता का है प्रयोजन खूब तरकीबों से। ऐसे बढ़ते ही रहना, रखे अव्वल का सपना, ऐसे बढ़ते ही रहना, रखे अव्वल का सपना। और बेहतर हो ये जनजीवन, ये ख्वाब रहेगा अपना। और बेहतर हो ये जनजीवन, ये ख्वाब रहेगा अपना। और ऐसे मिलजुल कर दिखाएंगे ये जलवा, ये जलवा, ये जलवा।